मित्रांनो, तुम्ही कणकवली शहरापासून जवळच NA जागेसहित तयार बंगलो शोधत आहात का? तर नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सिंधुदुर्ग प्रॉपर्टीजच्या अजून एका नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आम्ही तुमच्यासाठी आपल्या कणकवली शहरापासून मोजून 5 मिनिटांच्या अंतरावर पूर्णपणे वाडी वस्तीमध्ये डांबरी road touch, clear title, single owner अशी प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलो आहोत. आजच्या आपल्या प्रॉपर्टीची एकूण जागा ही 5 गुंठे असून बिनशेती म्हणजेच NA आहे आणि या जागेमध्ये तुम्हाला 1600 स्क्वेअर फीट आकारमानाचा 3 BHK bungalow देखील उपलब्ध आहे. पूर्ण प्रॉपर्टीला चिरेबंदी कंपाऊंड वॉल देखील केलेले आहे. तसेच या प्रॉपर्टीमध्ये जागा मालकांनी तुम्हाला माड, सुपारी, हापूस आंबा, कलम इत्यादी झाडांची लागवड केलेली आहे. तसेच पाहण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला स्वतंत्र अशी चिरेबंदी विहीर देखील जागा मालकांनी उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण या बंगलोच्या आजूबाजूचा परिसर पाहिला. आता आपण या बंगलोच्या आतमधील बाजू पाहूया. सुरुवातीला प्रशस्त मोठा असा व्हरांडा आणि व्हरांड्यामधून आत प्रवेश केल्यानंतर नजरेस पडतो आपल्याला या बंगलोचा हॉल. ही आहे आपल्या बंगलोची पहिली बेडरूम आणि या बेडरूमला लागूनच अटॅच टॉयलेट बाथरूमची सुविधा देखील उपलब्ध आहे. येथे तुम्हाला वेस्टर्न टॉयलेटची सुविधा देखील उपलब्ध आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ती या बंगलोची दुसरी बेडरूम आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायची असल्यास तुम्ही आम्हाला स्क्रीनवर देत असलेल्या नंबरवर संपर्क साधून या ठिकाणी साईट व्हिजिट देखील करू शकता. कृपया साईट व्हिजिट करण्यासाठी आम्हाला एक दिवस अगोदर संपर्क साधणे गरजेचे आहे. आणि महत्त्वाची सूचना, आम्ही कोणत्याही प्रॉपर्टीचे गुगल लोकेशन देत नाही, थेट साईट व्हिजिट करतो, याची कृपया नोंद घ्यावी. हे आहे आपलं किचन आणि या किचनला लागूनच आपली या बंगलोची तिसरी बेडरूम देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध आहे. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी ही NA property असल्याकारणाने तुम्ही या ठिकाणी होम लोन घेऊन देखील ही प्रॉपर्टी खरेदी करू शकता. तसेच जागा मालकांनी या प्रॉपर्टीवर ऑलरेडी होम लोन घेतलेलं आहे, तुम्ही ते लोन ट्रान्सफर देखील करू शकता. तर आता आपण या बंगलोच्या पाठीमागे आहोत. येथे तुम्हाला छोटीशी पडवी असून या पडवीमध्ये तुम्हाला इंडियन टॉयलेट तसेच बाथरूमची सुविधा उपलब्ध आहे. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रॉपर्टी संदर्भात अधिक माहिती हवी असल्यास ती माहिती आम्ही आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तिकडे जाऊन तुम्ही ती माहिती पाहू शकता. तर कोकणातील प्रॉपर्टी संदर्भात असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत सिंधुदुर्ग प्रॉपर्टीच्या माध्यमातून घेऊन येतच राहू. तुम्हाला तुमची प्रॉपर्टी विकायची असल्यास तुम्ही आम्हाला संपर्क करून तुमच्या प्रॉपर्टीची विनामूल्य जाहिरात देखील करू शकता. तर बंगलोच्या आतमधूनच बंगलोच्या टेरेसवर जाण्यासाठी जिना उपलब्ध आहे. तर आता आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत ते या बंगलोचं ओपन टेरेस आहे. या ठिकाणी जागा मालकांनी संपूर्ण टेरेसवरती छप्परची सुविधा देखील उपलब्ध करून दिलेली आहे. तर आता आपण या प्रॉपर्टीच्या किमतीकडे वळूया. जागा मालकांना या प्रॉपर्टीची जी अपेक्षित रक्कम आहे ती म्हणजे 48 लाख रुपये, किंचित निगोशिएबल. तुम्ही साईट व्हिजिट वेळी जागा मालकांशी थेट बोलून दरामध्ये किंचित तडजोड देखील करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नव्या कोऱ्या व्हिडिओसोबत. तुम्ही जर अजून सिंधुदुर्ग प्रॉपर्टीचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा. धन्यवाद.